Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Pundalik Varada Vitthal Shri Dnyandev Tukaram Pandharinath भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय,
माऊली जगद्गुरु संत सच्चिदानंद shripad
Baba महाराज की जय,
सच्चिदानंद रामदास
बाबा महाराज की जय,
सच्चिदानंद नारायण बाबा सच्चिदानंद माने बाबा ब्रह्ममूर्ती नाना बाबा
महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय,
सच्चिदानंद वामन बाबा सच्चिदानंद सावळाराम सब साधु संतन हर हर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
महाराज की जय, बाबा महाराज की जय, की जय. महादेव.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. महायोगपीठे तटेभिमरत्यं वरं पुण्डरीका ददातु मुनीन्द्रे समागच्छ तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं, परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावुदा या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिः देवे सदा वंदिता सा मा पातु सरस्वती भगवती नीचे सदा पहा, नीचे सदा पहा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः.
जो आत्मलाभा साधिके गोमटे तरी भेदभाव सहज गेला, म्हणून द्वेष ठेला जया पुरुषा. पै आपुली जे साचे ते कल्पांतीही न वचे, हे जाणूनी गताचे न सोची जो. आणि जया परते काही नाही, ते आपण पेचे आपुल्या हीच तया नुमटे, रात्रंदिवस न घटे सूर्यासी जेवी. ऐसा बोधूची केवलू, जो होऊनी निष्कलू, त्याही वरी मनशिलू माझ्या ठाई. तरी तया ऐसे दुसरे, आम्हा पडियंते सोयरे, नाही गा साचा कारे तुझी आन. ज्ञानेश्वरी अध्याय 12वा, श्लोक क्रमांक 17वा आणि ओवी क्रमांक 190 ते 96. आज मला ही प्रवचनाची सेवा आज इथे करायला भेटते. ते माझे सच्चिदानंद श्रीपाद बाबा, रामदास बाबा, सावळाराम बाबा, वामन बाबा यांच्या कृपेने आणि त्यातल्या त्यात आज ज्या निमित्त सेवा आहे, आपले सर्वांचे आवडते हृदयस्थान असलेले गुरुवर्य शनिबाबा गोदाजी पाटील यांच्या या तिसरी सेवा ना, आज प्रवचनाची तिसरी सेवा आज माझ्या वाट्याला आलेली आहे. ओवी घेतलेली आहे. भगवंत अर्जुनाला सांगतात का जो सत्पुरुष, ज्या सत्पुरुषाला तो बोध झाला, तो बोध झाल्यानंतर त्याची जी अवस्था आहे, तो कोणत्या पद्धतीने राहतो, ते सर्व याच्यामध्ये मांडलेलं आहे. आज शनिबाबांचं जर सांगायचं झालं, एकच शब्दात, ठेविता पायी जीव थोर. मी अनुभवलेले शनिबाबा, मी आज तुम्हाला तत्वज्ञान नाही सांगणार, गोष्टी नाही सांगणार, पण माझ्या शनिबाबाने जे केलंय ना, ते सांगायचा प्रयत्न करतो.
तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे शनिबाबा काय होते, कोण होते, मला सांगायची गरज नाही, त्यांचा मागचा परिचय तुम्हाला द्यायची गरज नाही. पण मी अनुभवले शनिबाबा, मी तुम्हाला मांडतोय. पारमार्थिक शनिबाबा तुम्हाला इथे मांडतोय. मी जेव्हा कामाला जायचो, मी फक्त इथे आज अनुभव दादा मांडणार आहे. बाकी बाबांचा जो मला अनुभव आला, बाबांनी जे माझ्यासाठी केलंय. मी कामाला जातो, कामाला जात असताना रस्त्यामध्ये बाबांची भेट व्हायची. कुठे? त्या वलामध्ये. माझी आई मालकरी झाली बाबांच्या सानिध्यामध्ये, श्रीपाद बाबांचा अनुग्रह लाभला. तो अनुग्रह लाभल्यानंतर मध्ये भेट व्हायची. भेट झाल्यानंतर आई बसायची, मी बसायचो, मी कामाला जायचो, मी आईच्या बरोबर असायचो. नाही एक वेळ त्या दगडावर तिथे बसलो बाबा, तर विषय परमार्थच चालू, बाकी विषय नाही. कारण मला तेवढं तेव्हा ज्ञानच नव्हतं. ते जे सांगायचं ते आईला पटायचं. जे तत्व ज्याने घेतलेलं आहे, एखादी गोष्ट जे अनुभवलेली आहे ना, त्याला ती गोष्ट सांगितली त्याला लगेच पटून जाते. पण एखादी गोष्ट समोरच्याला अनुभव नसेल ना, की आपण जर सांगितली तर लवकर सहसा पटत नाही. त्यांची बोलता बोलता माझ्या आईची बाबांची अवस्था व्हायची. बोलता बोलता मी विचार करायचो हे काय, हे नवीनच काहीतरी आहे. वस्तुस्थिती त्या पिरियडला हे जे घडलं सर्व, त्या पिरियडला अशीच अवस्था होती की हे नवीनच काहीतरी. असं करता करता रोजचं ठरलेलं ते, कधीतरी चुकामुक झाली तरच, न तर नेमका ते तिकडनं पागड्यावरनं येणार, आम्ही इकडनं जाणार आणि ओलामध्ये आमची भेट होणार. हे करत असताना माझं भाग्य, माझं पुण्य कुठेतरी उजळाला आलं. आणि ते जेव्हा गावामध्ये यायचे शनिबाबा, गावामध्ये येत असताना भानुदास कालोखे, आपले रुपेश फराड यांच्या घरी ते नेहमी बसायचे आणि ते चर्चा करायचे. महाराज त्याच्याबरोबर ज्याच्या अगोदर पण आम्ही थोडे महिने होतो.